नमस्कार, Krisha Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे ब्रेड चिकन रोल. तर तो कसा बनवायचा ते पाहूया. त्याच्या आधी तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण एखादा पदार्थ चुकला तर तुमची पूर्ण रेसिपी खराब होणार आणि तिला चव नाही राहणार, म्हणून ही व्हिडिओ पूर्ण पहा. जर तुम्ही फॉलो नसेल केलं किंवा सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही लवकरात लवकर फॉलो करा आणि ही व्हिडिओ पूर्ण पहा.
आज आपण बनवत आहे चिकन ब्रेड रोल. तर त्याचं आपण साहित्य मी तुम्हाला सांगते. आपण अर्धा किलो चिकन घेतलं आहे, मॉझरेला चीज घेतलं आहे, नॉर्मल चीज, मेयोनीज, आपण सॉस घेतलेले, तेल घेतलेलं आहे आणि हे chilli flakes, oregano, black pepper powder, जिरा पावडर, कांदा, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आणि चवीनुसार आपण कोथिंबीर घेतलेली. हे सगळं आपण ब्रेड रोलचं साहित्य, चिकन ब्रेड रोलचं साहित्य. आपण आता विनेगर घेतलं आहे 1 स्पून, जास्त नाही घ्यायचं कारण की आंबट होतं विनेगरने. आपण चिली सॉस घेतलाय 1 चमचा. आणखी आता आपण सोया सॉस घेतलाय. सोया सॉस पण जास्त नाही घ्यायचं कारण की सोया सॉसमध्ये मीठ असतं. आपण एकच चमचा घेऊया सोया सॉस पण. आता आपण गॅस चालू करतोय. कढई आपली तापली का आपण त्याच्यात तेल टाकून घेऊया. कढई तापलेली आपली, त्याच्यात आपण तेल टाकून घेऊया. आता आपला तेल तापलेलं आहे, आपण आता कांदा टाकून घेऊया त्याच्यात. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा आहे, पिंकच करायचा आहे.
आपण याच्यात शिमला मिरची टाकूया, कॅप्सिकम, ती पण चांगली परतून घेऊया. आपल्याला जास्त फ्राय नाही करायचं, आपल्याला नॉर्मल फ्राय करायचं आहे. हे जरा सॉफ्ट झालं तर आपण जी अद्रक लसणाची पेस्ट केली होती ती टाकून घेऊया. ही पण चांगली परतून घेऊया त्याच्यात. तर हे व्यवस्थित फ्राय झालंय म्हणून आपल्याला सुगंध छान सुटलाय. आता आपण ह्याच्यात जे चिकन घेतलेलं बोनलेस खिमा करून ते टाकूया. आता व्यवस्थित आपण मिक्स करूया. आता आपण ह्याच्यात जिरा पावडर टाकूया, अर्धा चमचा येतो. काळी मिरी पावडर टाकूया, मिक्स हर्ब्स टाकूया, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स टाकूया. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅस जर आपण फास्ट करूया. मसाले टाकल्याबरोबर लगेच सुगंध वेगळा यायला लागलाय, छान प्रकारे यायला लागलाय. आता आपण ह्याच्यात सॉस जे घेतले होते ते टाकून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात मोझरेला चीज टाकून घेऊया. मोझरेला चीज का टाकायचं आपणला, तो चीजी होण्यासाठी. त्याला टेस्ट नसते, मीठ पण नसतं, काहीच नसतं त्याला, फक्त ते चीजी होण्यासाठी. आणि हे आपलं नॉर्मल चीज जे आहे, नॉर्मल चीजमध्ये मीठ असतं, तर आपण मीठ सांभाळून टाकायचं, कारण की त्याच्यात हे मीठ असतं म्हणून. आता आपण हे सगळं टाकलंय, चीज पण टाकलंय. आता हे बघा कसं चीजी झालंय बघा, हे बघा मोझरेलाने असं चीजी होतं, त्याच्याने आपण मोझरेला टाकतो. तर आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे ते सगळीकडनं चारी बाजूनी लागणार चीज ते. तर चीज सारखं झालंय ना, तार आले त्याला बघा, बघा कशी तार आले ना, ते मोझरेलाने होतं तसं तार येते. मेयोनीज टाकूया. मेयोनीज नसेल टाकायचं तर नाही पण टाकू शकतोय, आणि टाकायचं असेल तर टाकू शकतो आपण. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, कारण की चीजमध्ये मीठ असतं म्हणून आपण आपल्या हिशोबाने मीठ टाकूया. की मीठ चाखून पण बघा, कारण की चीजमध्ये मीठ असतं जास्त प्रमाणात.
दीदी काय बनवते? हा?
मेयोनीज पण मिक्स करून घेऊया. म्हणून बोलली बाळावर नाही बसायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय. आपण ते मीठ पण घेतलं होतं, ते पण व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपण जरासं टेस्ट करून बघूया, कारण की मीठ कसं आहे म्हणून. कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मिक्स करूया कोथिंबीर टाकल्यावर.
बघा कसं झालंय, व्यवस्थित झालंय ना. सगळे मसाले पण शिजलेत आणि आपलं चिकन जे आहे ते पण शिजलं गेलेलं आहे, म्हणून आता त्याचा एवढा छान सुगंध सुटलाय. आता आपण 4 अंडी घेतलेली आहेत, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं मीठ नाही, मसाले नाही, काहीच नाहीये. आता आपण ह्याला मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया चांगले. आता हे व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे, ते आपण साईडला ठेवूया. हा ब्रेड घेऊन ब्रेड क्रश करायचा आहे. बाजारात भेटतं पण आपण होममेड केलेलं बरं, हायजीन असतं. हे चांगल्या प्रकारे बारीक झालेलं आहे. आहे आता
आपण हे तीन.
त्याच्यात आपण हे टाकून घेऊया.
ते कसे गोल्डन झालेले आहेत, व्यवस्थित गोल्डन झालेले आहेत. आपल्या त्याच्यात भाज्या शिजले, चिकन शिजलेलं आहे म्हणून आपल्याला जास्त हे नाही क्रिस्पी करायचे, फक्त नॅचरल गोल्डन ब्राऊन करायचं आहे.
आम्ही मामाच्या घरी आलेलो आहोत भाऊबीज करायला आणि खास भाऊजाईनी माझ्या चिकन ब्रेड रोल बनवलेत नाश्त्यासाठी आम्हाला आणि त्यासोबत आहे सॉस आणि ग्रीन चिली चटणी. ओके,
कसं झालंय?
एकदम मस्त, एक नंबर.
छान झालंय, एकदम स्वादिष्ट, परफेक्ट एकदम. जे रेस्टॉरंटमध्ये आपण मागवतो ना त्याहीपेक्षा म्हणजे बऱ्यापैकी छान आहे, उत्तम झालंय.
Thank you.
आणि आता ही डिश जी बनवलेली आहे तिला लाईक करा असं सांग.
हा,
लाईक,
सर्वांना लाईक करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा,
शेअर करा
शेअर करा
शेअर करा,
आणि कमेंट करा.
आणि कॉमेंट करा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.